नमस्कार. अहिल्यानगर खासदार मॅरेथॉन 2025 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ही मॅरेथॉन केवळ एक स्पर्धा नसून शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी यासाठी चळवळ आहे. आपल्या समाजात आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी एकजुटीने पुढे जाणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. 9 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजता द्वारका लॉन्स, अहिल्यानगर येथे आपण सर्वांनी एकत्र यावे आणि या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा भाग बनावे ही सर्वांना नम्र विनंती. आपला निलेश लंके.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.